नमस्कार, सुस्वागतम. ओमकार थिमरी vlog मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत वडाच्या पाटाला. काल आपण कुणकेश्वरचं दर्शन घेतलं आणि कुणकेश्वरचं दर्शन घेतल्यानंतर आपण तिकडून मालवणवरून मालवण गाडी होती कुणकेश्वरवरून, ती पकडून आम्ही मालवणला आलो आणि मालवणवरून विरण गाडी पकडली 7:30ची 7ची. त्यानंतर आम्ही इथे वडाच्या पाटाला आलो. जे वडाचं पाट हे मसुरा गावात लागतं. मसुऱ्यापासून काही अंतराच्या जवळ असलेलं हे गाव आहे नौपाटवाडी. त्या गावी माझ्या आजोळी आलो. तिथून आंगणेवाडी हे खूप जवळ आहे आणि आता आम्ही चाललो आंगणेवाडीला आणि आंगणेवाडीचा प्रवास हा पुढचा करणार आहोत. कुणकेश्वरवरून आम्ही तेव्हा निघालो, मालवणला आलो, मालवणवरून विरणला आलो. 7ची गाडी संध्याकाळची आम्हाला तिकडून मिळाली विरण गाडी. ती विरण गाडी मसुरा मार्गे आंगणेवाडी मार्गे इकडे येते मालवणातून. आणि इथून आम्हाला आंगणेवाडी 6-7 किलोमीटरवर आहे. इथून आमच्या इथून कट्ट्यावरून दुपारी गाडी येते. कट्ट्यावरून मालवण गोळवण करून मजदीटा बागायत करून ती आंगणेवाडीवर मार्गे मालवणला जाते. आणि तीच ST करून आम्ही आता आंगणेवाडीच्या दर्शनाला चालले आहोत. आणि आंगणेवाडीचं दर्शन मी तुमच्यासमोर आणण्याचा एक प्रयत्न करत आहोत आणि ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. तो व्लॉग आपण करत आहोत. आंगणेवाडीला यायचं असेल तर तुम्हाला कणकवलीवरून मालवण गाड्या असतात किंवा सकाळी ज्या एक्सप्रेस येतात तिकडे, तर तिकडून कणकवलीवरून तुम्हाला गाड्या भेटतात किंवा तुम्ही रिक्षा करून येऊ शकतात. नंतर दुसरा ऑप्शन असा आहे की तुम्ही ओरस स्टेशनला, सिंधुदुर्ग स्टेशनला तुम्ही उतरू शकता. तिथून तुम्हाला एक ऑप्शन आहे इथे आंगणेवाडीला येण्यासाठी. असं आहे, प्रायव्हेट रिक्षा करून तुम्ही स्टेशनवरून येऊ शकता. दोन स्टेशन आहेत, कणकवली आणि ओरस, म्हणजे त्याला सिंधुदुर्ग आपण बोलतो. आता तर सिंधुदुर्ग, तेव्हा तर ओरस. आणि तिथून अशा दोन प्रवास तुम्ही करून इकडे येऊ शकता. तिथून तुम्हाला ST, कणकवलीवरून तुम्हाला ST option आहे. कणकवली असगणी, कणकवली मार्गे, वेळणा मार्गे गाडी एक येते, त्या गाडीने तुम्ही येऊ शकता. तर तुम्ही ट्रेनने प्रवास करत असाल तर तुम्ही कोणाकडे वस्तीला असेल तर तिकडून मग मालवण गाड्या असतात. मालवण गाडून आंगणेवाडीला जाणार क्वचित गाड्या आहेत. तिकडून मसुरा मार्गे जाणारी गाडी आहे, वेळणा मार्गे गाडी आहे. तर असा प्रवास तुम्ही करू शकता तर तुम्हाला आंगणेवाडीला यायचं असेल तर. तर आम्ही इथून वडाच्या पाटावरून झालो, नौपाटवाडीतून जाणार आहोत. हे नौपाटवाडी आलं मसुऱ्याच्या साईडला. आणि तिकडून आम्ही आता STने प्रवास करणार आहे. तर आता आमची ST इथे येणार आणि इथून पुढे आमचा प्रवास चालू होणार चव्हाणवाडीकडून ते आंगणेवाडी. तर हे गोळवण कट्टा मार्गेमध्ये असलेले हे गोळवण घाणी चव्हाणवाडीचं बस स्टॉप आहे. हा जो रस्ता जातो तो मसुरे मार्गे जातो. राईट साईडला पुढे एकदम मसदे टिटा म्हणून आहे, त्या मसदे टिटावरून राईट साईडला जाणार तर तो कणकवलीला जातो, एकदम मसदे टिटा पुढे करून आहे. आणि जर वरती जर जरा मसदे टिटा आला पुढे समोर मसुरेला जातो आणि ह्या साईडला एक रस्ता फुटलाय तो मालवण मार्गे जातो आणि हा सरळ रस्ता जातो तो कट्ट्यावरती जातो. कट्ट्यावरून तुम्हाला कुडाळला जायला ऑप्शन आहे, कणकवलीला जायला, कणकवलीला पण नाही, कुडाळला जायला ऑप्शन आहे, ओरस स्टेशनला जायला ऑप्शन आहे ह्या मार्गे. मग तुम्हाला कट्ट्यावरून ST सुद्धा भेटतात त्या दोन स्टेशनला जायला. तिकडून गेलात तर तिकडून कणकवलीला खूप फिरत आहे, पण ह्या मार्गाने जर तुम्ही जर गेलात तर मध्यरिट्या मार्गे तर कणकवलीला तुम्ही जाऊ शकता. असे म्हणजे रिटर्न असे प्रवास करू शकता. इथून रिक्षाचे भाडे जास्त सांगतात, पण STने शक्यतो प्रवास केला तर होतो. पण प्रवास करताना जेवढा इझी प्रवास होईल तसा बघायचं. कुठली गोष्ट एक्सप्लोअर केल्यावर पण मिळू शकते. तर तुम्ही कोकणात प्रवास करतात तर प्रत्येक ठिकाणाची माहिती असली पाहिजे. त्याशिवाय आपण प्लॅन करून निघायचं असं घरात. आणि आम्ही पण प्लॅन करूनच निघालेलो आणि आम्ही जे प्लॅन करून निघालो आम्ही त्या ठिकाणी आम्ही टायमात पोहोचलोय, म्हणजे जेणेकरून आमची एवढी धगधग नाही आली. आणि कोकणातला प्रवास असल्या कारणाने आम्हाला कोणता त्रास नाही झाला, कारण इथलं वातावरण जे आहे कोकणातलं ते अप्रतिम आहे आणि त्यामुळे आम्हाला थकवा जाणवत नाही. मुंबईसारख्या जीवनामध्ये ह्या एवढा जरी प्रवास केला तर थकवा जाणवतो, कारण की तिकडे प्रदूषण आहे आणि इथे प्रदूषण नाही, इथे सगळं नैसर्गिक वातावरण आहे, त्यामुळे आम्हाला थकवा किंवा ग्लानी वगैरे अशी कुठली गोष्ट जाणवली नाही. आता इथून पुढचा प्रवास आपण करणार आहोत आंगणेवाडीसाठी आणि आपली आता ST 1 पर्यंत इकडे येईल आणि आपण इकडे आंगणेवाडीला जाऊ. तर पुढे आपण कंटिन्यू करू ही व्हिडिओ. फायनली आम्ही आंगणेवाडी मार्गे जाणारी ST वडाच्या पाटावरून पकडली आहे आणि नौपाटवाडीवरून, चव्हाणवाडीवरून, आणि आता पण निघालोय. आणि ही ती ST आहे. तर आम्ही ST पकडली आणि आम्ही सध्या इकडून निघतो. आता इथून पोहोचायला आम्हाला अर्धा रस्ते, अर्धा 15-20 मिनिटं लागतील, 20-25 मिनिटं लागतील आंगणेवाडीला पोहोचायला. जवळच आहे आम्हाला, 5-8 किलोमीटरवरती आहे. अर्धा रस्ता आम्ही इथून सोडलेला आहे आणि आता मस्जिदीच्यावरून ही गाडी जरा 20 मिनिटाच्या अंतरावर आमचं हे आंगणेवाडी मंदिर आहे भराडी मातेचं. तर 12:45 ही गाडी आली, बरोबर टायमात आली गाडी. आणि आता इथून पुढे आपण कंटिन्यू राहू व्हिडिओसाठी. फायनली मी आंगणेवाडीमध्ये एंटर केलंय. सरळ मार्ग एक रस्ता मालवण मार्ग येतो आणि आंगणेवाडीच्या जवळ असलेलं बघा ही गाडी येते, कट्टा मार्गे जी गाडी येते. नुकतीच जत्रा संपली आहे.
थांबवा, स्टॉप करायचा, स्टॉप आहे ना?
रिक्षा बघा, रिक्षा बघा.
हा हा, व्यवस्थित पुढे करा. बस बस, स्टॉप काय आहे तो हयच ना?
उतरा उतरा उतरा.
आणि स्टॉपच्या समोर हे आंगणेवाडीचं मंदिर. आपण एंटर केल्या गेल्यास मंदिराच्या समोर आले. अजून लोक आहेत, पाहुणे मंडळी. तर आम्ही इथे ओटी वगैरे घेणार आहोत देवीसाठी.
आतमध्ये काढू शकतो ना?
नाणं भेटतो.
नाणं आहे ना हे? नाणं आहे ना? दोन दोन ओट्या द्या. हा,
दोन ओट्या द्या एका वेणी घालून.
एक आहे ना, एक ओटी द्या आणि एका ओटी फक्त नाणं द्या.
आपल्याला पण घे ना.
हे आपलं नाणं, हे आपलं नाणं आणि एक ओटी द्या, त्याच्यामध्ये नाणं द्या.
आहे ओटीत आहे.
एकच सगळं.
हा, किती वेणी घाला.
वेणी टाका.
ह्याच्यात एक वेणी टाका. तर आम्ही इथे ओटी घेतली आहे देवीसाठी.
120 आणि ते 130 रुपये, वेणीचे 30 आणि लाण्याचे 10 रुपये.
तर ही आम्ही इथे ओटी घेतली आहे. अजून लोकांची गर्दी तुम्ही बघू शकता. आतमध्ये व्हिडिओ शूट करायला भेटणार नाही, परमिशन नाही. तर तर हे बघा, हे मंदिर आहे आंगणेवाडीचं. आम्ही जत्रेला येत नाही, पण अशा मधल्या वाराला इथे आलो, मालवणात आलो, आजोळी आलो की आम्ही आंगणेवाडीला येतो. जत्रेला खूप गर्दी असते इथे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर आता इथे आतमध्ये व्हिडिओ काढायला भेटणार नाही, लोकांची गर्दी आहे. पण तुम्हाला कळलं असेल की मुंबईवरून इकडे कसा यायचा, प्रवास कसा करायचा. तुम्हाला स्टेशनांची नावं सांगितलेत, बस सांगितलेत, त्या पद्धतीने तुम्ही इथे येऊ शकता. बघा, अशा पद्धतीत आतमध्ये सजवलं होतं फुलांचं डेकोरेशन. आपण जास्त आत जाऊ शकत नाही. तुम्ही बघू शकता की किती लाईन कमी झाली आहे आता. मगाशी तर खूप होती लाईन तेव्हा आम्ही दर्शन घेतलं. फुलांचं डेकोरेशन होतं.
चल बघ.
इथे सगळे कक्ष लागलेले. हा पाठचा भाग आहे देवीचा आणि हे देवीचा कळस. आपण बाहेर हे करणार आहोत एक्सप्लोर थोडस. इथून अशी गाडी येते मसुऱ्यावरून, तर इथे तिथे स्टॉप आहे ST. आणि जर का तुम्ही इथून आलात असं हे सरळ बाहेर मालवणात बाहेर पडतो रस्ता. माझ्या लेफ्ट साईडून मालवणात आणि राईट साईडून पुन्हा जर कट्टा मार्गे जायचं असेल तर असा एक रस्ता बागायतणारे. आणि इथे सगळं जत्रा लागलेली. हा सगळा आजूबाजूचा परिसर आहे अंगणेवाडी करता. गर्दी खूप होती जत्रेला. आंगण्यांची ही देवी, आंगण्यांचं गाव म्हणजे आंगणेवाडी असं या गावाचं नाव आहे. आणि भराडी मातेचं नाव ते भरड डोंगरावरून भराडी मातेचं नाव पडलेलं आहे, भराडी माता. आंगणेवाडीचं दर्शन झालं आणि इथून आपण पुढे पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. आणि आंगणेवाडीचं दर्शन झाल्यानंतर इथे ST लागते आणि त्या पुढे आपण गावी रिटर्न जाणार आहोत. तर इथे व्हिडिओ करायला मिळत नव्हती आणि तिकडे रिस्ट्रिक्शन होतं आणि तिकडे लिहिलं होतं की इथे व्हिडिओ आणि फोटो काढण्यात मनाई आहे. तर आपण इथे व्हिडिओ काय बनवली नाही, असं बाहेर फक्त इथे कसं यायचं आणि इथे कसं प्रवास करायचा तो एक मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून दाखवला आहे आणि आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर केला आहे. आणि तर तुम्ही या इकडे आणि देवीचं दर्शन घ्या. जर तुम्ही कधी आलात नसेल, कधी तुम्हाला योग आला असेल तर ह्या पुढे तो योग आणण्याचा प्रयत्न करा आणि इथे तुम्ही स्वतः प्रयत्न करा की इथे कसं येता येईल. तर या देवीला येत जावा वर्षातून एकदा तरी आणि दर्शन घेत जावा. आणि आपण इथून पुढे निघणार आहोत. आणि तर भराडी देवीची आख्यायिका अशी आहे की भराडी देवीची ह्या गावात जी होती ती भरड म्हणून एक डोंगर होतं, त्या डोंगरात ती तासून गेली आणि कंटाळून त्या डोंगरात गेली आणि तिकडे ती राहिली, तिकडून आली नाही. तिथे तप करतात तसं ते त्या प्रकारचं ते होतं. मग त्या देवीत तिचं देवीत रूपांतर झालं. तर एकदा एका गावकऱ्याची गाय तिकडे दूध सोडत होती आणि पाषाणावर, तर त्या गाईचा पाठलाग केला, ही गाय जाते कुठे आणि करते काय, तर त्या गाईचा पाठलाग केला तर गाईत एका पाषाणाला दूध सोडत होती तुझं. तर तेव्हा कळलं की इथे देवीचं स्थान आहे. त्यानंतर हे स्थान प्रसिद्ध झालं की ही तिची आख्यायिका आहे. नंतर ते स्थान नवसाला पावणारी देवी, अंगण्यांची देवी असं तिचं स्वरूप आहे आणि ती नवसाला पावते. इथे प्रत्येकजण नवस करतात आणि प्रत्येक नवस फेडायला इथे लोक येतात. अशी ही देवीची आख्यायिका आहे. तर तुम्ही सुद्धा या, तुम्ही तुमच्या काही इच्छा असेल तर देवीला सांगा आणि ते नवस तुम्ही जसं तुमचं काम होईल तसं ते पूर्ण करा. आणि व्हिडिओ अशा पाहण्यासाठी ओमकार थिमरी व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अंगणेवाडीची व्हिडिओ ही पूर्ण पहा, कसा प्रवास केला आणि कसं यायचं याबद्दलची सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आहे आणि तुम्ही नक्कीच प्रवास करा. धन्यवाद.